आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli विधानसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवार डॉक्टर मिलिंद भाऊ नरोटे यांच्या प्रचारार्थ हळदवाही टोला येथे कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली. या प्रसंगी विधानसभा सहसंयोजक, जिल्हा परिषद क्षेत्र प्रमुख, भाजपा बंगाली आघाडीचे संयोजक तसेच अन्य वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी नागरिकांशी संवाद साधून पक्षाचे धोरणे स्पष्ट केली. या सभेला भाजपा नेता विनिताताई कुलस्ते यांची प्रमुख उपस्थिती लाभली. स्थानिक नागरिक व कार्यकर्त्यांनी या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भाडपिडी, माडेमुधोली, कोठरी, देवापूर, सिमुलतला व हळदवाही टोला या भागातील सभांमधून भाजपा कार्यकर्त्यांनी जनतेचा उत्साहवर्धक प्रतिसाद मिळवल्याचे दिसून आले.